खेळ आहे, चला लवकर भवा. आजच्या अन्नदाते, हा, मारुती थोरकर यांच्यातर्फे आजचं अन्नदान आहे. हा. वा, वा, वा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
आता जी फुगडी खेळलेली बाल भजनी मंडळ जवळी, बाल भजनी मंडळ जवळी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील आता जी लहान मुलीची फुगडी झालेली आहे.
एक आनंदाची सूचना, आपल्या गावामध्ये उद्याला गोवर्धन पूजा होईल. श्रीकृष्ण परमात्मा ज्या वेळेस गाई चारायला गेले, तसेच भगवान मूसाजी सुद्धा गाई चारायला गेले. गाईवर अति प्रेम होतं आणि त्या ज्याच्या घरी गाई असते त्यानं सकाळी गाईच्या अंगावर हात फिरवा, गाईला निवद लावा, गाईची पूजा करा. आणि महिला मंडळ जी भागवत ऐकायला येते, कोणी म्हणाल आम्ही आलो नाही, याव का नाही, तसं काही नाही बरं का. सर्वांना 56 भोग असतात. उद्या शिदुरी आणि उद्याला गोवर्धन पूजा आणि उद्याला गोवर्धन पूजा झाल्यानंतर श्रीकृष्ण परमात्माचं लग्न लागणार. आपण देवाच्या लग्नाला आलो तर देव आपल्या घरी कार्य असलं तर लग्नाला येईल.
रुक्मिणी स्वयंवर.
आणि आपण जर उद्या त्यांच्या लग्नाला नाही आलो तर तो आपल्या लग्नाला येणार नाही. आहे ना, रुक्मिणी स्वयंवर हो, रुक्मिणी स्वयंवर आहे उद्या. तर सर्वांनी उद्याचा लाभ घ्या. आणि उद्याच्या दिवस भागवत आहे, परवाच्या दिवशी तर एकच टाइम राहील. मग तुम्ही आम्हाला किती कमी आग्रह केला तुम्हाला राहू शकत नाही. उद्याच्या दिवस भागवताचा महिला मंडळ आणि पुरुष मंडळ लाभ घ्या. आपण जर उद्या रुक्मिणी स्वयंवराला आलो नाही तर देव आपल्या घरी लग्नाला येणार नाही. तर भानगडी वाढत असतात. आपण म्हणत असतो ना, तुम्ही माझ्या घरी आले मग मी येतो.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ठीक 8:30 वाजता याच मंडपामध्ये भेटूया.